नमस्कार मंडळी, आज आपण मस्त अस्सल खानदेशी पद्धतीचं झणझणीत तर्रीदार मटण बनवणार आहोत. काळं मटण आहे हे, एकदम मस्त लागतं, सोप्या पद्धतीने बनवायचं आणि मस्त याचा आस्वाद घ्यायचा भाकरी चपातीसोबत हे मस्त लागतं. तर चला बनवूया वेळ न घालवता खानदेशी पद्धतीचं मटण. तर तीन पाव मटण घेतलेलं आहे, म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम मटण स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकली आणि हळद मीठ आलं लसूणची पेस्ट लावून घ्यायची. दुसरीकडे गॅसवर कुकर ठेवला, अगदी एक पळी तेल टाकलं, अर्धा चमचा जिरं, काही खडे मसाले टाकले, एक तेजपान, दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग, एक मोठी वेलची, दोन वेलदोडे आणि तीन चार काळ्या मिरी टाकायच्या आणि एक बारीक कापलेला कांदा टाकायचा आणि कांदा मस्त परतून घ्यायचा थोडासा. त्यानंतर लगेचच मटण टाकून घ्यायचं. मटण दोन मिनटं परतवायचं मध्यम आचेवर मस्त, म्हणजे त्याला छान असं पाणी सुटतं. यावर आपण कुकरचंच झाकण असं अर्धवट थोडंसं लावून घेऊ. त्यानंतर एक पाच दहा मिनटानंतर बघा मस्त मटणाला पाणी सुटलेलं आहे. एकदा खालीवर करून घ्यायचं मस्त. हे तुम्ही सूप पण पिऊ शकतात. तर इकडे बघा मस्त छान अशी उकळी येत आहे. आता मटण आपण दहा मिनटं शिजवलं. त्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकायचं, दोन ते अडीच ग्लास किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कितपत घट्ट पातळ रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे, किंवा सूप प्यायचं असेल तसं. यामध्ये आता एक चमचा धना पावडर टाकली आणि आपण उकळी आली की ह्या कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मस्त मध्यम आचेवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला की झाकण उघडून बघूया. हे बघा, वा वा वा, मस्त मटण शिजलेलं आहे, मस्त मऊ झालेलं आहे बघा. खूप गाळ करायचं नाही आणि खूप कच्चंही राहू द्यायचं नाही. मस्त तीन शिट्ट्यात इथे मटण शिजलेलं आहे. त्यानंतर मी इथे तीन कांदे लांबसर कापून भाजून घेतले, सुकं खोबऱ्याचा किस भाजून घेतला अर्ध वाटी. त्यानंतर बारा ते पंधरा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आणि मस्त थोडंसं पाणी टाकून याचं वाटण करायचं. हे यामध्येच आता आपण काही सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे आपण धना पावडर टाकत आहोत आधी. तर इथे तीन ते चार चमचे धने पावडर टाकायचं आणि तुम्ही कितपत तिखट खाता त्याप्रमाणे. तर इथे मी चार चमचे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे किंवा तीन ते चार चमचे टाकायचं आहे. त्यानंतर घरगुती काळा मसाला आहे हा, तर हाही चार चमचे टाकून घेत आहे. मस्त असे तर्रीदार छान असा कलर येतो या मटणाला, असा आपण मसाला बनवत आहोत. मसाले टाकले की थोडंसं पाणी आणि झाकण लावून पुन्हा हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा वाटण मस्त तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅसवर कढई ठेवूया. यामध्ये पाच सहा पळी तेल टाकायचं. तुम्हाला कितपत तेल हवं आहे, तरंग हवी आहे मस्त त्याप्रमाणे तेल टाकायचं. मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं संपूर्ण मस्त आणि हे छान असं आपल्याला परतत राहायचं आहे. वाटणामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखाद दोन टमाटा पण टाकू शकतात. तरी ते आता हा आपण मसाला कंटिन्यू मस्त लो फ्लेमवर परतत राहायचा आहे. मस्त असा रंग येतो. यामध्ये तुम्ही अजून कांदा लसूण मसाला येतो किंवा दीपक मसाला येतो जळगावकडे, तोही वापरू शकतात. तर इथे बघा मी मसाला मस्त परतून घेत आहे, छान रंग येत आहे, तेलाचा तवंग सुटत आहे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण मटन मसाला येतो तर तो मी एक चमचा टाकून घेते अजून स्वाद वाढवण्यासाठी. तर बघा मस्त तो मसाला टाकून हे मस्त परतून घ्यायचा आहे. मसाला इथे छान परतून झालेला आहे बघा. दुसरीकडे आपलं जे मटण शिजलेलं आहे ना, तर आपल्याला सुक्कं करायचं असेल तर डायरेक्ट मसाल्यामध्ये आपण मटणाचे पीस टाकायचे, किंवा इथे मी तर रस्सा करत आहे तरी अगोदर मटणाचे पीस असे टाकून घेतले. सगळे पीस टाकून घ्यायचे आणि मस्त मटणामध्ये हा मसाला मुरेल तोपर्यंत म्हणजे दोन तीन मिनटं तरी हा मसाला परतवायचा आहे, म्हणजे मटण मसाला छान एकजीव होतो आणि तुम्ही यातलं सुक्कंही काढू शकतात हवं असेल तर. तर इथे हा मसाला मी परतून घेते मटणासोबत. बघा किती छान तेल सुटत आहे, रंगही छान येत आहे. सगळं छान असं दोन मिनटं परतून घेते आणि यामध्ये नंतर आपण जे मटण शिजलेलं होतं ते सूप ते सूप आपण यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे मटणाची उकड. तर हे उकड आता आपण टाकून घ्यायचं दोन तीन मिनटं परतून झाल्यावर. आणि कुकरमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेते, तेही टाकून घेणार आहे. तर असं खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे मी या मटणाला. छान अशी तर्रीदार मटण आपलं हे बघा मस्त. आता हे आपण ना बारा ते पंधरा मिनटं मस्त मध्यम आचेवर उकळायचं आहे. तर चवीप्रमाणे अगोदर आपण मीठ टाकून घ्यायचं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त उकळू द्यायचं. मटण छान उकळलं गेलं पाहिजे, म्हणजे सगळं छान एकजीव होतं आणि छान चव येते. भाकरीसोबत चुरून खूप मस्त लागते ही मटण भाकरी. तर इथे आपलं मटण बघा छान खळखळ उकळत आहे, तर्रीदार असं झणझणीत मटण तयार आहे आपलं. मस्त भाकर, चपाती, भात. इथे मी मस्त इंद्रायणीचा भात केला आहे, भाकरी चपाती केली आहे. मस्त आपण आता हे मटण खाणार आहोत. तुम्हीही कधीही बनवा, छान लागतं हे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.